नमस्कार सोलापूरकर, पी बी ग्रुपच्यावतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते श्रीमंत जाधव यांनी सावित्रीमाई यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले.
सावित्रीमाई यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस सातारा जिल्ह्यामधील एका खेडेगावामध्ये झालेला होता. माईच्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि वडिलांचे नाव खंडोजी पाटील होते. सावित्रीबाई लहानपणापासूनच अगदी धाडसी होत्या, अगदी बेडरपणे समाजात वावरायच्या. तेव्हा पेशवाई होती, परंतु पेशवाईला सुद्धा त्या जुमानत नव्हत्या. त्यांना असं वाटायचं की महिला ही सक्षम झाली पाहिजे आणि म्हणून वयाच्या नवव्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. परंतु केवळ संसारामध्ये न गुरफटता माता सावित्रीबाईंनी महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं कार्य केलं आणि अगदी लहान वयातच या देशाच्या पहिल्या शिक्षिका आणि त्या शाळेच्या मुख्याध्यापिका बनल्या. अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये त्यांनी पहिली शाळा काढलेली होती आणि तेव्हा त्या शिक्षिका झाल्या. अठराशे एकावन्न पर्यंत महात्मा ज्योतिबा फुले आणि माता सावित्री यांनी एकूण आठ शाळा काढल्या. ते एवढं महान कार्य त्या काळी, जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य नव्हतं, महिलांना आणि मुलींना समाजामध्ये फिरण्याचा सुद्धा अधिकार आणि शिक्षणाचा मुळीच हक्क नव्हता, त्या पिरियडमध्ये सुद्धा माता सावित्रीबाईंनी यांनी महान कार्य केलं. त्या म्हणत होत्या, आपण तरी माणसं आहोत, आपल्या डोक्यात बुद्धी आहे, एवढी मोठी आपल्याला संधी आहे ज्ञान घेण्याची, पण आपण का ज्ञान घेत नाही? आणि म्हणून जो ज्ञानच घेत नाही, जो ज्ञानाला शरण जात नाही, तो मानवच नव्हे. जे महात्मा ज्योतिबा फुले म्हणाले, विद्याविना मती गेले, मतीविना नीती गेले, नीतीविना गती गेले, गतीविना वित्त गेले, एवढे सगळे अनर्थ एका विद्येने केले असे महात्मा ज्योतिबा फुले म्हणत होते. त्याच्याही पुढे जाऊन माता सावित्री म्हणत होत्या की ज्याला ज्ञानप्राप्ती होत नाही, ज्याला ज्ञानच घेण्याची इच्छा होत नसेल, तो माणूसच नव्हे. म्हणजे शिक्षणाबद्दल माता सावित्री सुद्धा एवढा समाजावर कानावर हल्ला करीत होत्या. म्हणून मित्रांनो आणि बांधवांनो, मला म्हणायचं आहे यावेळेस की शिक्षण घ्या. शिक्षण हा विकासाचा हा मूळ पाया आहे आणि आपल्या विकासाचा प्रमुख मार्ग आहे. म्हणून विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आपल्याला सांगून गेले, शिक्षण हे वाघाचं दूध आहे आणि म्हणून जो पिल हे वाघाचं दूध तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आपण गुरगुरतोय काय अंशी, हे बाबासाहेबांच्या महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई यांनी आपल्याला ज्ञानाचा मार्ग जो खुला करून दिलेला आहे, त्यामुळे आज आपण सजग आहोत, जागृत आहोत, आपण सुशिक्षित झालेलो आहोत. याही पुढे जाऊन आपल्याला अनेक शिक्षणाचे काही दरवाजे आपल्याला ठोठावायचे आहेत. आज या अभिवादनाप्रसंगी महात्मा माता सावित्रीबाई फुले यांच्या विचाराचा आपण आदर्श घेतला पाहिजे आणि याच निमित्तानं आज आपण माता सावित्रीबाईंना अभिवादन करीत आहोत. मी आपणास दोन शब्द एवढं बोलून मी माझं या ठिकाणी संधी जी प्राप्त झाली मला ते सर्वांचे आभार मानून मी माता सावित्रींना पुन्हा एकदा अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
यावेळी पी बी ग्रुपचे गौतम चंदनशिवे, धनराज तळभंडारे, गौतम इंगळे, धीरज वाघमोडे, आदित्य चंदनशिवे, चंद्रकांत सोनवणे, अविनाश भडकुंबे, रवी काकडे, अनिल आलदर, अमोल कुंदूर, अजय इंगळे, विनय क्षीरसागर, आशिष पात्रे, संदीप कापुरे, विजय शिवशरण, रोहन चव्हाण, प्रकाश सोनवणे, अमर सोनकांबळे, नितीन शिरसट, सचिन आवारे, सुनील पाटोळे, मुन्ना आकाडे, दत्तात्रय कांबळे, श्रीपती गायकवाड, अनिल मस्के, जयसिंग हजारे, बाळासाहेब कांबळे, लखन चंदनशिवे, सतीश जाधव, सुमित चंदनशिवे, धोंडीबा कापुरे, सिदा दुपारगुडे, अजित वाघमोडे, विजय शिवशरण, बंडू कोळी, तानाजी मंडाळकर, नितीन जाधव, चेतन धाकतोडे, नितीन जाधव इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.